मी आले शाहू स्मारकला. आता तुम्ही बघू शकता, आमच्या एका शिक्षिका मैत्रिणी त्यांना पुरस्कार मिळाला. तर मला अतिशय अभिमानाने दाखवायला आवडेल की हे शाहू महाराजांचे आपलं जे शिल्प आहे ते किती सुंदर आहे. तर खूप छान असे सुंदर सुंदर कार्यक्रम होतात आणि हे कोल्हापुरातील नावाजलेलं ठिकाण आहे शाहू स्मारक जवळ. तर मी एका माझ्या मैत्रिणीला म्हटलं एक दोन मिनिटाचा व्हिडिओ काढ, आणि त्यांनी ते सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
ओके, स्टॉप करा, स्टॉप करा.
तरी आज त्या माझ्या शिक्षिका मैत्रिणी आहेत, अतिशय हुशार आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये लाडके असणारे आहेत त्या. ओके,
असं का?
हे घ्या मावशी.
लगीन होऊ दे लवकर.
दिलं की आता, दिलं की.
येऊ दे तुझ्या मनानं उडी.
महालक्ष्मी दर्शन कोल्हापूरला कार्यक्रमानिमित्त आले आणि चला म्हटलं तर महालक्ष्मीचं दर्शन घेऊन जायचं.
दिलंय की आता, राहू दे, दिलंय तिला. ए दिलंय.
तर या दोन मावशी मला इथं दिसल्या आणि त्या काय म्हणतात बघूया.
काय का
कोणाचा फोटो काढ
<laughs>
गप की थांबात.
गाव कुठलं आहे?
हम्म काय आम्ही राहिलो तिकडं मलकापूर.
जाऊ दे, राहायला कुठं आहे? लांब आहे. या आई, इथं. ये बाबा.
काय करायचं?
<laughs>
थांब. काय कुंकू हळद लावलाय तुला चांगलं, बाग्याची हो चांगली राहते.
हळद पण कुंकू <laughs> हा
थांब जा.
कपाळाला लावलं ना, तिरकं लावलं सा.
मी तर म्हातारीने लावले तिरक
<laughs> थांबा एक मिनिट.
असं.
हा
तुझं तू कोरून घे, कोरून असा घे म्हणलं तुमचं.
हा आता कुठं बघायचं कोरायला?
ह्यालाच केलंच की.
अशी मला काय म्हणतायत बघा.
हा चांगली राहा, चांगली गवळण आहे, सुखा समाधानी शांत का कामा कष्टाला या शिवजी तुझ्या बरकती येऊ जा. हा दणदणीत राहा, चांगली राहा.
दर्शन.
हा जा.
<laughs> ओके. महालक्ष्मीचं दर्शन म्हणजे प्रचंड गर्दी. मुखदर्शन घेऊन मी आता बाहेर आले. आता बाजूला दत्तगुरूंचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं. आणि इथं किती मिळतात आणि महालक्ष्मीचं महात्म्य आपल्या कोल्हापूरचं हे कलशाचं दर्शन, कोल्हापुरातलं हे अतिशय श्रद्धास्थान असलेलं ठिकाण. आम्ही इथं नेहमी येतो जातो. कसं असतं, आपल्या भागात आहे म्हणून आपल्याला थोडंसं हे वाटतं, परंतु दूरदूरून लोक येतात दूरवरून, तेव्हा आपल्याला कळतं की याचं महात्म्य किती मोठं आहे. तर इथं हे लोकांची ये जा चालू असते. आणि आता मुखदर्शन घेतलं आणि बाहेर पडते. महाद्वार रोडला फिरायचं म्हणजे गजबजाट असते दुकानाची, काय घेऊ आणि काय नको असं होऊन जातं. परत घेणार सगळं सगळं प्रचंड गर्दी असते. जे हवं ते इथं उपलब्ध असतं. प्रत्येक वस्तू इथं घेणारे गर्दी भयंकर असते नेहमी. आता जरा बऱ्यापैकी दुपारची वेळ आहे, परंतु संध्याकाळी तरी अगदी भरगच्च असा प्रतिसाद इथं खरेदीला असतो आपल्या दुकानदारांना. म्हणजे फेवरेट साड्या म्हणजे फेवरेट. तर आज तर इथं काय खरं नाही, प्रचंड गर्दी असते आणि इथं खरेदी बघू शकता. एवढं ऊन आहे दुपारचं तरी देखील फार गर्दी असते. तर आता मुखदर्शन घेतलं आणि किरकोळ काहीतरी खरेदी करून जाऊया. फार मोठी नाही, वरचेवर येणं जाणं असतं. पण आज ठरवलं आपल्या चॅनेलवरती हा व्हिडिओ टाकायचा महाद्वार रोडचा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आमच्या कोल्हापुरातलं हे महाद्वार रोड अतिशय प्रसिद्ध असा महालक्ष्मी मंदिराच्या समोरचा परिसर आहे. परत एकदा दाखवते. अनेक प्रकारच्या विविध वस्तू इथं बघायला मिळतात. खरेदी करणारे देखील असतात. अजून दोन तासांनी, एक दीड तासांनी तुम्ही बघितलं तर इथं चालायला पण जागा नसेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.